नमस्कार भावांनो बहिणींनो, नाश्ता पाणी झाला का तुमचा? मा झाला आज नाश्ता पाणी. पोहे केलते तर पोह्याचा नाश्ता केला आज हरसू सोबत आणि याच्या पप्पा सोबत. आज रविवारचा हरसू घरी होता. मग आता आम्ही तरी पण दहा वाजता नाश्ता केलाय आज. म्हणजे हरसू लय उशिरा उठला आणि याच्या पप्पाला पण उशीरच झालता कामावून यायला, त्याच्यामुळं आता तरी पण हरसूचे कपडे राहिले धुवायचे. आता बाई एका ठिकाणी काऊन नाही टाकले ते कपडे धुवायच्या ठिकाणी. नाश्ता पाणी झालाय आता, घरातले कामं झाले आपले, आता एवढे काय शिल्लकचे कामं राहिले नाही. आता स्वयंपाक पाणी आता हरसू म्हणतोय नंतर कर, मला काय भूक नाही मम्मी, मग करीन थोडं थांबून. आता भांडे गिंडे घासलेत, आता घरातले कामं झालेत, एवढे काय कामं नाही राहिले आता आपले. आज पाण्यावाले दादा पण लवकरच आलते, कधी कधी लवकर येतंय प्यायचं पाणी आणि कधी कधी उशीर होतोय. आज ते दादा पाण्यावाले लवकर आलते, कधी कधी पाणी नाही राहत. काल ती गुजरातीन बाई आली म्हणे पाणी द्या म्हणे, मग एक बिसलरी दिली तिला भरून. काल काय एवढं शिल्लक पाणी पण नव्हतं राहिलं थर्मासमध्ये. आता भांडे गिंडे लावून घेईन थोडं थांबून, सुकले तर केस धुतले तर सुकले पण नाही अजून, सुकतच नाही तिकडं केस, वल्लेच राहतात. आता विचारावं लागन भैयाला काय भाजी बनवायची, तर आज काय एवढं टेन्शन नाही, आरामानं बनवायचं, नाही तर भैया काही पण बाहेरची वस्तू खात असतोय. आता पोह्याचा नाश्ता झालाय, आता आता आरामानं झोपायचं आता दुपारचं. लय रात लोक रात्री झोप यायना गेली तर मग टी व्ही पाहिली, पिक्चर लावला आणि मग पाहिला. आता काय एवढे कामं राहिले नाही आपले, सुरूच राहावं लागतंय घरातल्या कामाला. आता कामं गिमं आवरून घेतले, एवढे काय कामं राहिले नाही आता आपले, थोडे कामं राहिलेत आता. हारसूचे कपडे धुवायचेत, मग बाकी काय नाही. आता भांडे सुकलेत ते तेवढे लावून घेईन. हरसूची आंघोळ गिंघोळ झालेली आहे आता, आता काय एवढं टेन्शन नाही कामाचं. आज घरी येते, घरी असल्यामुळं बाल्कनीत आलं पा कसा उजीड वाटतोय एकदम लगे. तुम्हाला तर दाखवलंच आहे बाल्कनीतलं वातावरण. कामं चाललेत आता बायाचे सकाळचे, आता सकाळची घाईच राहती. हरसू भैयाचा चाललाय आता आराम, सुट्टी येतं.
सकाळची घाई. काही टावेल वाळू घातलेत, वल्ले राहतेत तर. आज आता झोपायचंच काम आहे. आता काम आवरलेत, जास्त काय काम राहिले नाही आता. बघू आता भैया कधी भैयाला नाश्ता पाणी करायचा आहे तर चुल्याचे घेते मी लावून आता पलेटी घासून घेतले होते ते चिकट चिकट होते ते न तेच का लय कटाळा येतोय ह्या कामायचा. हरसूच्या पप्पाला म्हणलं चला फिरायला, त्यायला जायचं झोलव्याला त्याच्या मावशीच्या घरी, बिमार राहत्या सारख्या सारख्या. आणि आम्हाला काय जायचं नाही, हरसूचे पेपर चालू आहेत तर एक पेपर राहिले त्याचा, तिकडे गेलं तर मुक्कामालाच राहावं लागतं. मग एवढ्या सकाळी काय वापस येणं होत नाही. हरसूचे पप्पा म्हणे तुम्ही चला माझ्यासोबत. मी म्हणलं पेपर झाल्यावर कधी येऊ म्हणलं, आता नाही एवढ्या सकाळी येणं होत नाही, मग लेकराचा पेपर बुडवायचा का म्हणलं, दहावीचं वर्ष येतं, तुम्हीच जा म्हणलं आणि भेटून या, येणं झालं तर वापस या, नाही येणं झालं तर मुक्कामाला राहा. मस्त गावाकडच्या सारखं मोकळं आहे तिकडं, शेती गीती लय भारी वाटतंय तिकडं मावस सासूच्या तिकडं. पण मग लेकराची शाळा पण मग जरुरी आहे. मग आज जातीन याचे पप्पा. आज पण आमचं झालं फिरायला जायचं रहीत, कारण की मग त्याला आता तिकडं जायचंय. आता मला हे करून घ्यावं लागन आता. दुपारून येते, स्वयंपाक पाणी करून ठेवते आणि दुपारा जेवण खावण करते आणि लगेच तिकडे झोलवायला जातीन ते. आणि आम्ही काय दोघं माय लेकरं जाणार नाही, हरसू पण नाही म्हणे. आता उद्याचा पेपर आहे त्याचा सोमवारचा. याच्या पप्पाला म्हणलं तिकडं गेलं तर मुक्कामालाच राहावं लागतंय म्हणलं, आम्ही नाही येणार, मग आम्ही नाही चाललो. आज याचे पप्पा जाणार याच्या मावशीच्या घरी. सगळे ना तरी पण आमचे बरेच नातेवाईक आहेत इकडचे, याच्या पप्पाचे मावशी हे मग समजा मग हे कोण नाही इकडं, इकडं माझ्या परिवारातलं कोणीच नाही, माझ्या परिवारातलं जास्त कोणी राहत नाही, सिटीनत नाही राहत.
सगळे गा दोन भाऊ आहेत मग आता तुम्हाला तर सांगेलच आहे, ते आर्मीमध्ये आणि एक फिल्टर चालवतंय, कुठं जायलाच नाही देशावर. भावाला तर जावंच लागते समजा ड्युटीसाठी. एक भाऊ आहे घरी, एक देशाची सेवा करतोय, सांगेल आहेच तुम्हाला. इकडं कोण नाही म्हणा मग, सगळं मावशी मावस सासू असे हरसूच्या पप्पाचे सगळे, त्याचा परिवार तर माझा परिवार. चला आता आपण घेऊ आता स्वयंपाक पाणी आवरून. आज काय आरामानच बनवणार आहे आज भैया शाळेतून काय आज भैया घरीच आहे आता, त्याच्यामुळं तो आज घरी असल्यामुळं एवढं काय टेन्शन नाही. आज पटपट आवरायचं, घरातले कामं तर व्हायलाच आहेत. भैया म्हणतोय मम्मी मला काय नेमकीच भूक नाही, मग बनवीन गरम गरम. आता बघू काय बनवायचं आहे तर, तरी बारा वाजा लोक बनवीन स्वयंपाक पाणी. कटाळा आता कटाळ तर नाही येत म्हणा स्वयंपाकाचा, पण पोह्याचा नाश्ता केल्यामुळं आता भैयाचा चाललाय आराम. आमची हरसू भैया काय हेडवत येत नाही. मी बसले तर ते माझ्या आडवी लपेले. आमची हर्षदा <laughs> हरसू भैयाला काय हेडवत यायला आवडत नाही. आणि मग भैया मी हेडो काढते, तुला कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय का? मग तू काहून नाही येत रे भैडी? बरं जाऊ दे, झोप मग, झोप भैया, कर आराम आता घरी येतं मस्त. ट्युशनला नाही जायचं का आज तुला?
सुट्टी.
ट्युशनला सुट्टी?
हाव ना.
बरं सुट्टी आहे तर जाऊ दे मग, कर आराम मस्त, लगे झोपून राय. जेवण काय बनवायचं सांग मग नंतर. आता काय एवढे चहा पाणी केलंय आता भैयाचं सगळं झालंय आता. आता राहिले आपले भांडे लावायचे, जास्त काय काम राहिले नाही म्हणायचं आता. चला भावांनो बहिणींनो, मी घेते आता स्वयंपाक पाणी करून. तुम्हाला काय स्वयंपाक करताना दाखवणार नाही भावांनो बहिणींनो मी. आणि कसा एवढं वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो तुम्ही कमेंट करून, कमेंट करा जा भावांनो बहिणींनो आणि लाईक करा जा. चला भावांनो बहिणींनो, भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय भावांनो बहिणींनो.